नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं Priya ohol या युट्यूब चॅनलमध्ये. पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत आहे. आजचा व्हिडिओ हा खूप खास आहे आणि खास करून हा आजचा व्हिडिओ जो आहे तो अगदी मनाला भिडेल असा आहे, कारण ही प्रत्येक मुलीची कहाणी आहे. कारण जी मुलगी दोन कुटुंबांना जोडण्याचं काम करते, sasar आणि माहेर दोन्हीला जोडण्याचा दुवा जी दुवा म्हणतात, ती जी काम करते त्या मुलीचं खरं आयुष्य कसं असतंय हे मी तुम्हाला सांगणार आहे. कारण ज्यावेळेस मुलगी लहान असते त्यावेळेस काहीच वाटत नाही, पण ज्यावेळेस मुलगी मोठी होते म्हणजे तिचं सगळं शिक्षण वगैरे पूर्ण झाल्यानंतर त्या लग्नाचा टायमिंग येतो, त्यावेळेस आई वडील काय म्हणतात तिला की आता तू तू तुझ्या घरी जाणार. म्हणजे आई वडील स्वतःच स्वतःच्या मुलीला असं फील करून देतात की हे तुझं घर नाहीये कायमस्वरूपीचं, तुझं जे घर आहे स्वतःच ते सासर आहे आणि तुला तिकडे जायचंय तिकडे जायचंय कायमस्वरूपी आम्हाला सोडून लांब. पण त्यांना असं कळत नाही की ते त्यांच्या मुलीचं अगदी मनापासून त्यांना तिचं मनाचं नुसतं तुकडे करून टाकतायत ते हे वाक्य बोलून की हे तुझं घर नाहीये म्हणून. तरी सुद्धा ती बिचारी मुलगी काही बोलत नाही, कारण तिला पण माहिती असतं की आज नाही उद्या आपल्याला हे घर सोडून जायचंच आहे आणि जे घर आपलं आहे म्हणजे ती आपलं घर मानत असते, परंतु तिथे गेल्यानंतर जी तिला वागणूक मिळते ही तिलाही माहित नसतं आणि तिच्या घरच्यांनाही माहित नसतं. पण ज्यावेळेस लग्न होतं, आई वडील म्हणतात तू तुझ्या घरी जाणार आता, लग्न होतं, मुलीलाही वाटतं की आता मी माझ्या घरी जाणार, पण तिथे गेल्यानंतर ना ज्या प्रकारची तिला वागणूक मिळते, ज्या प्रकारचे तिला प्रत्येक क्षणोक्षणी सेकंदा सेकंदाला टोमणे भेटतात की हे तुझ्या बापाचं घर नाहीये किंवा हे तुझं घर नाहीये, त्यामुळे इथं राहायचं असेल तर तुला नीट व्यवस्थित राहावं लागेल, आमचे नियम आहेत ते आमच्या नियमानुसार तुला वागावं लागेल, किंवा तुला एखादी गोष्ट करायची असेल तर ती आम्हाला विचारल्याशिवाय तू करायची नाही, किंवा एखादं घरामध्ये जो बदल घडवायचा आहे किंवा काय घराचं डेकोरेशन म्हणा किंवा कुठलं काही म्हणा, ते त्यांना विचारल्याशिवाय तिनं करायचं नाही, किंवा थोडक्यात घरामध्ये जे काही निर्णय होणार आहेत ते तिनं स्वतः करायचे नाहीत, ते सगळ्यांना विचारायचे आणि मग त्यांनी हो म्हटलं तर हो, नाही तर नाही म्हटलं तर नाही, मग अशी परिस्थिती आहे. मग मला असं म्हणायचंय की प्रत्येक मुलींनी हे लग्नाच्या नंतर जे टोमणे खायला लागतात आपल्याला की हे तुझ्या बापाचं घर नाहीये किंवा हे तुझं घर नाहीये, आणि खूप गोष्टी मानसिक त्रास होतो अशा गोष्टींचा मुलींना की आता मग माझं घर आहे तरी कोणचं, आई वडिलांनी तर पाठवलंय तू तुझ्या घरी जाणार म्हणून लग्न करून एकदम थाटामाटात, आणि आता इथं ज्या माझं घर आहे म्हणून मला पाठवलंय ते घरची लोक मला आपलं म्हणून घेत नाहीत किंवा हे घर तुझं नाहीये तुझ्या बापाचं नाही अशी मला प्रत्येक क्षणोक्षणी जाणीव करून देत आहेत.
तर मग माझं घर कुठलं आहे? तर मला मुलींना सांगायचंय की तुम्ही तुमचं लग्न व्हायच्या अगोदर तुम्ही शिकलेला असता, तुम्ही काय अडाणी नसता. आजकालच्या मुली काही अडाणी राहिलेल्या नाहीत, काय ना काय त्या करतात स्वतःच्या हिमतीवरती, शिकलेल्या तर असतात. त्यामुळे तुम्ही जॉब करा आणि स्वतःच का होईना, छोटस का होईना, अगदी पत्र्याचं का होईना, तुम्ही स्वतःसाठी एक घर तयार करा. तुमचं ड्रीम हाऊस तुम्ही तयार करा. का माहितीये का, की लग्नानंतर जी तुम्हाला टोमणी भेटणार आहेत ना, त्या टोमण्यांपासून वाचण्यासाठी ही सगळ्यात महत्वाचं आणि खूप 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 फायदेशीर कारण ठरणार आहे तुम्हाला जगण्यासाठी, की तुम्ही स्वतःचं घर बनवा पहिलं आणि नंतरच लग्न करा. खरं सांगते, आणि ही काळाची गरज आहे प्रत्येक मुलींनी स्वतःचं घर छोटं का होईना, पण तुम्ही तुमचं स्वतःचं घर स्वतःसाठी आणि तुमच्या येणाऱ्या पिढीसाठी, म्हणजे कुणासाठी, तुमच्या मुलीसाठी किंवा भविष्यामध्ये काय होणार आहे कुणालाही माहित नाही. परंतु जर तुम्हाला मुलगी झाली तर तिचंही तेच हाल होणार आहे, तिचं हाल होऊ नये किंवा तुमचं हाल होऊ नये, म्हणून तुम्ही स्वतःचं घर नक्कीच बनवा. अशी मला सगळ्या मुलींना आणि सगळ्या महिलांना मनापासून कळकळीची विनंती आहे की तुम्ही तुमचं घर नक्कीच बनवा. आणि आपल्या मुलीला लग्नानंतर किंवा आपण जिवंत आहे किंवा आपण जिवंत असू नसू कुणाला माहित नाही, पण आपल्या नंतरही आपल्या बाळाला त्रास झाला नाही पाहिजे. त्यामुळे तुम्ही तुमचं स्वतःचं घर नक्कीच बनवा. कारण ही समाज ना कुठल्या मुलीला व्यवस्थित सुखाने जगू देत नाही. कारण प्रत्येक क्षणोक्षणी माहेरी गेल्यानंतर तिला अशी जाणीव करून देतात की हे आता तुझं घर राहिलेलं नाहीये, किंवा घरी तिथं गेल्यानंतर ना तिला पाहुण्यासारखं वागवावं लागतं. आता मला खरं खरं सांगा, कमेंट करून नक्कीच मुलींनी मला सांगा लग्न झालेल्या तरी, की तुम्ही माहेराला जाता, ठीक आहे, 4 दिवस राहता, तुम्ही बॅग घेऊन जाता, ओके, बॅग घेऊन जाता, मग तुमची बॅग असते कुठं? तुम्ही लहानपणापासून त्या घरात वाढलेला असता, 20, 22, 25 वर्षापर्यंत तुम्ही तिथे असता. तुमचं एखादं छोटंसं कपाट असतं, तिथे तुम्ही कपडे ठेवू शकता का तुमचं लग्न झाल्यानंतर? नाही. का? तर तुमची भाऊजाई आलेली असते आता, ते तिचं घर असतं आता, बरोबर आहे का नाही? मग तुमचं कपडे कुठं असतात? तुम्ही तिथे गेल्यापासून तुमच्या बॅगेतच असतात, तुम्ही येईपर्यंत तुमच्या बॅगेतच असतात. पण तुम्हाला जागा असते का तिथं तुमचे कपडे ठेवायला? नाही ना. मग याच्यावरूनच ओळखा की तुमचं अस्तित्व काय आहे माहेरामध्ये पण आणि सासरामध्ये पण. म्हणून मला प्रत्येक मुलींना हे सांगायचं की तुम्ही धाडसीपणाने आणि एकदम कर्तृत्वपणाने ना स्वतःच्या हिमतीवर स्वतःच एक तरी एक तरी एक तरी छोटंसं का होईना घर तुम्ही स्वतःसाठी खरेदी करा आणि खरंच याचा तुम्हाला खूप चांगला फायदा पण होईल. आणि म्हणून मला मुलींना सांगायचंय की लग्न करण्यापूर्वी तुम्ही ही गोष्ट नक्की करा, कारण ही अनुभवातून आलेली बोल आहेत की कुठलाही तर्क किंवा कुठलंही डोकं किंवा कुठलंही विचार किंवा कुठेही सर्चिंग करून सांगितलेली गोष्ट नाहीये तुम्हाला. स्वतःचं घर हे खूप महत्वाचं आहे प्रत्येक मुलीसाठी आणि महिलेसाठी, की माहित नाही आपल्याला उद्या आपल्या बरोबर काय घडणार आहे किंवा कसे लोक आपल्याला मिळणार आहेत किंवा कसे लोक आपल्याला भेटणार आहेत. त्यामुळे तुम्ही स्वतःचं घर नक्कीच बनवा. आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला खरंच मनापासून सांगण्यासाठी मी बनवलेला आहे. आणि खरंच त्याच्यावर तुम्ही काम चालू करा, आत्तापासूनच करा. जर माझा व्हिडिओ जर तुमच्यापर्यंत पोहोचला तर नक्कीच तुम्ही याच्याबद्दल विचार करा की आपल्याला टोमणे ऐकण्यापेक्षा लोकांचं आपण आपलं काहीतरी करून दाखवलेलं आपल्या भविष्यासाठी पण आणि आपल्यासाठी पण खूप चांगलं आहे बरं का. आणि आपल्या मुलीला किंवा भविष्यात आपलं जे बाळ येणार आहे किंवा आपण जन्म देणार आहे ज्या बाळाला, तो मुलगा असो मुलगी असो, त्यांना या गोष्टीचा त्रास नाही झाला पाहिजे. की आपण आपलं घर असं बनवलंच पाहिजे प्रत्येक मुलीने आणि महिलेने. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि जर तुम्ही चॅनेलला नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या ह्या मराठी ताईला पुढे जाण्यासाठी नक्की मदत करा. व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. Thank you, धन्यवाद. आणि आपल्या मराठी चॅनेलला म्हणजे Priya ohol या चॅनेलला तुम्ही नक्कीच सपोर्ट करा. Thank you.